नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. आज आपण वसुबारसची कथा बघणार आहोत. आटपाट नगर होतं. तिथे एक कुणब्याची म्हातारी होती. तिला एक सून होती, गाई गुरं होती, ढोरं म्हशी होत्या, गवाळी मुंगाळी वासरं होती. एके दिवशी काय झालं, अश्विन मासाला पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी उठली, शेतावर जाऊ लागली. सुनेला हाक मारली, मुली मुली इकडे ये. सून आली. काय म्हणून विचारलं. तशी म्हणा म्हातारी म्हणाली, मी शेतावर जाते, दुपारी येईन, तू माडीवर जा, गव्हाचे मुंगांचे दाणे काढ, गव्हाळे मुंगाळे शिजवून ठेव, असं सांगितलं. आपण शेतावर निघून गेली. सून माडीवर गेली, गहू मूंग काढून ठेवले, खाली आली, गोठ्यात गेली. गव्हाळी मुंगाळी वासरं उड्या मारत होती. त्यांना ठार मारली, चिरली व शिजवून ठेवून सासूची वाट पाहून बसली. दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेनं पान वाढलं. सासूनं देखलं, तांबडं मांस दृष्टीस पडलं. तिने हे काय म्हणून सुनेला पुशिलं. सुनेने सर्व हकीकत सांगितली. सासू घाबरली. न समजता चुकी घडली म्हणून तशी उठली, देवापाशी जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा, हा सुनेच्या हातून अपराध घडला, तिला ह्याची क्षमा कर, गाई वासरं जिवंत कर, असं न होईल तर संध्याकाळी मी आपला प्राण देईन, असा निश्चय केला. देवापाशी बसून राहिली. देवानं तिचा एक निश्चय पाहिला, निष्कपट अंतःकरण देखील. पुढं संध्याकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता पडली, हिचा निश्चय ढळणार नाही असं देवास वाटलं. मग देवाने काय केलं, गायीची वासरं जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत प्यायला गेली. गायीचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटलं. तसा सर्वांना आनंद झाला. नंतर म्हातारीनं गाई गोऱ्यांची पूजा केली, स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला, देवाचे आभार मानले. नंतर आपण जेवली, आनंदी झाला. तसे तुम्ही आम्ही होऊ. ही साठा उत्तरांची कहाणी. फाचा उत्तरी देवा ब्राह्मणांचे दारी, पिंपळाच्या पारी, गाईच्या गोटी, सुफळ संपूर्ण. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा माहिती होती का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.